नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन करिता निधीचे वितरण, जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन करिता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात व वित्त विभाग मार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नमूद नियंत्रक अधिक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समग्र शिक्षा अभियान तसेच जनजाती क्षेत्र उपयोजना, समग्र शिक्षा अभियान, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, सचिवालय, सामाजिक सेवा सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच क्रीडा व युवक सेवा खेळाडू खेळाडूंना शिष्यवृत्त्या व पुरस्कार, ऑलिम्पिक, राष्ट्रकुल व आशियाई खेळांमध्ये पदके मिळविणाऱ्या क्रीडापटूंना रोख पारितोषिके आदी लेखाशीर्षाखाली निधींचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणवीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेत अग्रिम मंजूर करण्यात येत आहे. तसेच सदरचा निधी हा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे वेतनेतर सहाय्यक अनुदाने करिता खर्च करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील निधी वितरणाचा सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.